मित्राच्या बहिणीच्या नावाने बनावट इंस्टाग्राम अकाउंट तयार करून तिच्यासोबत अश्लील भाषेत चॅटिंग करणाऱ्या एका तरुणाचा खून करण्यात आला आहे. आंबेगाव बुद्रुक पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जांभूळवाडी तलाव परिसरात ही घटना घडली. फोन करून पळून गेलेल्या आरोपीच्या पोलिसांनी मध्य प्रदेशात जाऊन मुसक्या आवळल्या. रोहित धुमाळ असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे, तर सूरज सूर्यवंशी असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. दीपक सुरेश बंडगर यांनी या प्रकरणी तक्रार दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत रोहित आणि आरोपी सूरज एकमेकांचे चांगले मित्र होते. मात्र काही दिवसांपूर्वी त्याने सूरज सूर्यवंशीच्या मित्राच्या बहिणीच्या नावाने बनावट इंस्टाग्राम अकाउंट तयार केले होते आणि या अकाउंटवरून तो तिच्याशी अश्लील भाषेत चॅटिंग करत होता. मित्राच्या बहिणीने हा संपूर्ण प्रकार सूरज सूर्यवंशी याला सांगितला. त्यानंतर सूरज सूर्यवंशी याने त्याबरोबर अकाउंटवर इंस्टाग्राम कॉल केला, तो रोहितने उचलला. त्यानंतर हे बनावट अकाउंटवरून किती असल्याचे उघड झाले. यावरून दोघांमध्ये भांडण झाले. दरम्यान पंधरा जून रोजी मयत रोहित, आरोपी सूरज आणि फिर्यादी दीपक तिघे कात्रज परिसरातील जांभूळवाडी तलावावर एकत्र जमले होते. यावेळी रोहित आणि दीपक यांच्या मित्राच्या बहिणीवरून भांडण झाले. रागाच्या भरात दीपकने दगडाने वार केल्याने गंभीर जखमी झालेल्या रोहितचा मृत्यू झाला. त्यानंतर दीपक बंडगर हा फरार झाला होता. पोलिसांनी तांत्रिक तपास करून मध्य प्रदेशातील इंदोर येथे नातेवाईकांच्या घरात लपलेल्या दीपकला बेड्या ठोकल्यात.